हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक सुंदर केक पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला इथे थोडंसं वर्क दाखवते. हे माझी मुलगी इकडे साईडला करत आहे. हे बघा, थोड्याशा काही आपल्याला जे लागत आहेत ब्लॅक कलरच्या पट्ट्या आहेत, रेड कलर आहे, येलो कलर आहे. थीम केक आहे त्याच्यामुळे तिचं तिकडे बाजूला काम चालू आहे आणि इकडे माझं काम चालू आहे. माझं काम तर सुरूच होतं, पण म्हटलं चला तिचं थोडंसं शेअर करावं आणि मग माझं दाखवावं. खूप सुंदर हा केक होणार आहे आणि मी काय काय जुगाड केलेला आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर तिचं काम तिकडं चालू आहे, म्हणजे ती फुकट काम अजिबात करत नाही आहे सध्या तरी माझ्याकडे, कारण तिची एक्झाम आहे, ती 10thला आहे. पण जर काम करायचं असेल आत्ताहीच नाही तर याच्या अगोदरही जे फॉन्डंटचे केक तुम्ही पाहिले असेल तर ते फॉन्डंटचे जे टॉपर्स वगैरे असतात ते ती स्वतः बनवते आणि त्याचे जे मी एक्स्ट्रा चार्जेस घेते कस्टमरकडून ते ती काढून घेते. आता या केकचे मी 700 रुपये पे केलेले आहेत, सॉरी 700 रुपये घेतलेले आहेत कस्टमरने मला पे केलेत, तर त्यातले 100 रुपीज तिने काढून घेतलेले होते तिचे तिचे, म्हणजे तिच्या कष्टाचे पैसे ती काढून घेते, म्हणजे तिच्या पॉकेट मनीमध्येच ठेवते, ती काही कुठे घेऊन जात नाही. पण मुलांना एक समाधान मिळतं ना की काम केल्याचं मला काहीतरी मिळाले. आणि रिसेंटली एक मी मेकअप थीम केक केला होता, त्याचेसुद्धा 200 रुपये एक्स्ट्रा घेतले, ते सुद्धा तिने काढून घेतले माझ्याकडनं. केक करता करता मध्येच एक केक द्यायचा होता, नाव टाकायचं होतं अन्वी, म्हटलं चला तीही डिझाईन तुमच्याशी शेअर करावी. याचं शूट वगैरे केलेलं नव्हतं. मी जे शूट करत नाही ते केक माझ्या व्लॉग चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतातच, पण जे शूट केले ते मी नाही दाखवत, कारण मग इकडे तुम्हाला पाहण्याचा इंटरेस्ट राहणार नाही म्हणून. तर अन्वी असं नाव मी टाकत आहे. नाव टाकण्यासाठी मी ब्लॅक जेल जे येतं चॉकलेट जेल ते मी पायपिंग बॅगमध्ये भरून ठेवते आणि हा केक मी सध्या पॅक करून देऊन टाकते. म्हणजे मग हे बघा या पद्धतीचा केक आहे आणि हा जो बनवायचा आहे तो आपल्याला असा बनवायचा आहे. तर असा केक सेम टू सेम पाहिजे. मग आता काय वापरायचं इतका, शिवाय सेमी फॉन्डंट पाहिजे, अजिबात फॉन्डंट नको आहे, म्हणजे फुल फॉन्डंट नको होता. तर आता केक बनवण्यासाठी मी फिनिशिंग करून घेतली आणि केकचे 3 पार्ट करून घेतले. पॅलेट नाईफने मी असे मार्किंग करून घेतले, म्हटलं म्हणजे मला एक अंदाज येईल. तिकडे दीदीचं काम सुरूच होतं आणि त्यांना लवकर लागत होता. असे केक जेव्हा येतात ना तर लोकांनी एकतर आदल्या दिवशी सांगावं. ह्यांनी मला सकाळी सांगितलं होतं, पण मी थोडं बाहेर गेले होते, त्याच्यामुळे हा केक बनवायला मला थोडं लेट झालं. लेट म्हणजे सेट वगैरे झाला होता, मी क्रमकोट करून ठेवला होता, पण बरेच इश्यू होतात. मध्येच कोणीतरी पाहुणे रावळे येतात, मध्येच आपल्याला काहीतरी कामं असतात. सणासुदीचे दिवस असले की मग फारच हे होऊन जातं, कारण आपल्याला सगळंच पाहावं लागतं. तर आता जो एक पार्ट, 3 पार्ट मी केकचे करून घेतलेत साधारणतः आपल्या अंदाजाने. आणि रेड कलर आहे, आता फॉन्डंट वापरायचं नाही. आपण जर क्रीममध्ये रेड कलर मिक्स केला तर इतका रेड होणारच नाही, म्हणून मग मी जेल वापरलं. मी जी जेल आहे तर त्याच्या पायपिंग बॅग्स रेडी करून ठेवतच असते, कारण मला त्या लागतातच इतर वेळी. तर त्या पायपिंग बॅग नॉर्मल टेम्परेचरला कितीही दिवस राहतात, त्यांना काहीच होत नाही, त्यांना काही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची अजिबात गरज नाही. तर या पद्धतीने जो 1/3 पार्ट होता तो मी कव्हर केलेला आहे. 3 पार्ट मी केलेले आहेत केकचे, त्यातला एक पार्ट मी पूर्ण रेड कलरने कव्हर करते. थोडासा लाईट वाटत होता म्हणून म्हटलं थोडं डार्क करावं, कारण यावरती आपल्याला फॉन्डंट अप्लाय करायचे. आणि फॉन्डंट कधी अप्लाय करायचं तर अगदी केक डिलिव्हर करायच्या अगोदर थोड्या वेळासाठी अप्लाय करायचं. तर तुम्हाला माझे केक खूप आवडतात, खूप छान छान कमेंट्स येतात, मग मलाही खूप छान वाटतं केक बनवायला. आणि या पद्धतीने एक पार्ट जो आहे तो मी रेड करून घेतला. त्यानंतर व्हाईट जेल घेतलं मी, व्हाईट ग्लेज जेल जे येतं, व्हाईट व्हॅनिला ग्लेज म्हणू शकता, त्यामध्ये मी एक ड्रॉप ब्लॅक कलरचा टाकला. ॲक्च्युली माझ्याकडनं 2 ड्रॉप पडले म्हणून थोडासा डार्क झाला, पण एकच ड्रॉप टाकला ना तर हा ग्रे कलर झाला असता. मग मी त्यामध्ये एकच ब्लॅक कलरचा ड्रॉप न टाकता माझ्याकडनं 2 ड्रॉप पडले आणि हा ब्लॅक दिसतोय तुम्हाला, नंतर पुढे जाऊन दिसेल तुम्हाला तो ग्रे, तो ग्रेच झाला आहे, पण इफेक्टमुळे तो जास्त ब्लॅकिश दिसतोय तुम्हाला, एकदम ब्लॅक दिसतोय, पण इतका ब्लॅक तो नाही आहे ॲक्च्युली. मी दाखवेन तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे, तुम्हाला कळतही असेल. हे बघा या पद्धतीने आहे, ग्रे आहे तो, पण जास्त झाल्यामुळे की काय माहीत नाही, पण ब्लॅकिश दिसतोय. तर हा बनवायचा आपल्याला ग्रे. तुम्ही एकच ड्रॉप टाका व्हाईट जेलमध्ये, आणि तुमच्याकडे जर नसेल व्हाईट जेल तर न्यूट्रल जेलमध्ये अगोदर व्हाईट कलर मिक्स करून घ्या आणि ते व्हाईट जेल बनवा आणि मग त्यामध्ये एक ड्रॉप ब्लॅक कलर जेलचा टाका. हे बघा माझ्याकडनं जितकी माहिती प्रॉपर पुरवता येईल तेवढी मी पुरवते तुम्हाला. त्यानंतर आपण इथे मी ब्ल्यू कलरचं जेल तयार करून घेतले, तेही मी व्हाईट कलरमध्येच, व्हाईट कलरच्या ग्लेज जेलमध्येच ब्ल्यू कलर मिक्स केलता आणि या पद्धतीचं जेल तयार करून घेतलं. आणि त्यानेसुद्धा हा राहिलेला जो पार्ट आहे तो कव्हरअप करून घ्यायचा आहे. आता थोडी थोडी मी मध्ये जागा ठेवली आहे, ती कशासाठी हे तुम्हाला पुढे जाऊन समजेलच, कारण केकची डिझाईनच तशा पद्धतीची आहे. तर बघा या पद्धतीने एकदम अलगद करायचे, हा कलर त्या कलरमध्ये मिक्स होऊ द्यायचा नाही, तो कलर इकडे मिक्स होऊ द्यायचा नाही, एकदम जपून आणि अलगदपणे हे काम करायचे. तरी मी हा अजिबातही फास्ट फॉरवर्ड केला नाही, कारण जेणेकरून तुम्हाला पूर्ण ही डिटेल माहिती कळावी. तर तुम्ही बघताय 3 शेडमध्ये आपला हा केक रेडी झालेला आहे. आणि आता हा मी थोड्या वेळासाठी पुन्हा फ्रीजमध्ये ठेवणार होते, कारण मला तिथे फॉन्डंट अप्लाय करायचं होतं. पण त्याच्या अगोदर इथे मी जो स्पायडरमॅन आहे तो तयार करून घेते. ॲक्च्युली हा स्पायडरमॅनची थीम आहे, काय काय होतं त्यावरती, स्ट्रॉंगमॅन, स्पायडरमॅन, मला त्यातलं इतकं काही माहीत नाही, पण मुलांना माहिती आहे, कारण ते दीदीनी बनवलं होतं म्हणून तिला माहीत होतं. तर बघा या पद्धतीने मी स्पायडरमॅन तयार करून घेते. अगोदर म्हटलं वरच्यावर करावा, नंतर मग सगळीकडूनच लाईन तयार करून घेतल्या, पण जेलवरती करायचं होतं. आणि हे वरचं जे जेल आहे चॉकलेट जेल, यात मी पाणी मिक्स केलेलं आहे म्हणून हे थोडंसं स्प्रेड होत होतं. प्युअर जेल असतं तर ते स्प्रेड नसतं झालं, पण असो, तरीही मी माझा प्रयत्न केलेला आहे. माझा प्रयत्न मला चुकीचा नाही वाटत, पण मी माझ्याकडनं झालेल्या चुका टाळण्यासाठी तुम्हाला सांगते. आता हे बघा, हे सगळं दीदीने बनवलं आहे, एकदम छान छान असं बनवून ठेवलं आहे. तर स्पायडरमॅनचे डोळे आहेत, हे तीच दाखवत आहे तुम्हाला झालेलं. आता केक द्यायची वेळ आलेली आहे. खालच्या बॉर्डरला येलो कलरची पट्टी तिने बनवलेली आहे आणि केकलाही होती. तुम्ही केक बारकाईनं पाहिलं असेल तर मध्ये मी तुम्हाला शेअर केलेला आहे. आता या पद्धतीच्या अशा पट्ट्या आपल्याला स्टिक करून घ्यायच्या. जेलमुळे त्या लगेच चिटकतात, पण तरीही चिटकवून घ्यायच्या छान. छान त्याच्यावरती राहतात त्या, कुठेही सटकणार नाही, काहीच नाही. पण हे काम फक्त डिलिव्हर करायच्या आधी लगेचच करायचं. आणि असे केक जे आहेत ते डिलिव्हर करायचे आणि लगेच कट करायला सांगायचे. आता जी मध्ये गॅप ठेवला होता तर तो बघा या पद्धतीने ठेवायचा आहे, जेणेकरून त्यातल्या पट्ट्या तो गॅप कव्हर करायचा या पट्ट्यांनी, कारण या पट्ट्या मी फॉन्डंटच्या तिन्हीच तयार केल्यात आणि त्यावरती असे होल होल बघा केलेत, फक्त एक प्रेस केले. आणि आता बाकीचं जे बनवलं आहे ते त्यावरती आपण ठेवून घेऊयात. तर स्पायडरमॅन मॅनचा थीम केक त्यांनी मला फोटो सेंड केला होता, सेम टू सेम असाच हवा आहे. असो, आता कस्टमरची डिमांड आहे म्हटल्यावर आपल्यालाही बनवून द्यायला पाहिजे. आणि मलाही एक आनंद मिळतो, कारण मला वेगवेगळं ट्राय करायला मिळतं. मी खरंच लकी आहे, माझे कस्टमर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे केक मला सांगतात. तर बघा, या पद्धतीने मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे हा केक बनवण्याचा माझ्या पद्धतीने, शिवाय माझ्याकडे जे अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये. तर तुम्हाला हा केक कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला ही अशी ऑर्डर आली तर हे नक्की घेऊ शकता. फॉन्डंट ब्लॅक आणि रेड तुम्ही आणू शकता आणि एक व्हाईट कलरमध्ये कुठलाही मिक्स केक कलर केला तरी फॉन्डंटचा कलर होऊन जातो. येलो, पिंक, येलो, त्यानंतर कुठलाही कलर, फक्त रेड, ब्लॅक आणि व्हाईट अवेलेबल ठेवायचा कायम. तर चला.